नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मूगडाळीची मस्त पौष्टिक अशी खिचडी. ही खिचडी चविष्ट होते, सात्विक असा पदार्थ आहे. पारंपरिक पद्धतीने ही खिचडी खूप कमी साहित्यात तयार होते, परंतु तेवढीच चविष्ट होते. चला सुरुवात करूया. यासाठी मी एक मोठी वाटी तांदूळ घेतले. सुरती कोलम तांदूळ आहे, तुमच्या घरी असतील ते कुठलेही तांदूळ चालतील. अर्धी वाटी घ्यायची आपण यामध्ये मूग डाळ. मी इथे पिवळी घेतली आहे, तुम्हाला सालाची हवी हवी असल्यास तुम्ही सालाची घेऊ शकता. दोन ते तीन पाण्याने धुवायचं आहे, त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. इथे मुठभर कोथिंबीर, चार ते पाच चमचे ओलं किंवा सुकं खोबरं, एक टीस्पून जिरं, चार पाच हिरव्या मिरच्या, दोन तीन कढीपत्त्याची पानं, आल्याचा छोटासा तुकडा, हे सगळं मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. पॅन गरम करायचा आहे. पॅन गरम झाला की आपण त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यामध्ये घालायची कढीपत्त्याची पानं. आवडत असल्यास हिरवी मिरचीचे तुकडेसुद्धा घालू शकतात. हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर गॅसची पॉवर मंद करायची आहे आणि मंद गॅसवर आपल्याला डाळ आणि तांदूळ हलक्या हाताने भाजून घ्यायचे आहे. त्यामध्येच आपण घालून घ्यायचं आहे आपण केलेलं वाटण. आता हे डाळ तांदूळ आणि हे वाटण मस्त मंद गॅसवर भाजायचे. डाळ तांदूळ तेलावर जेव्हा आपण परततो त्यामुळे काय होतं, ते तांदूळ जे आहेत ना ते हलके होतात आणि त्याची चवही छान वाढते, पचायलाही हलके होतात आणि खिचडीसुद्धा छान होते. त्यामुळे ते हलक्या हाताने भाजून घ्यायचे. यामध्येच घालून घेतली आपण पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, कारण हिरवी मिरची ऑलरेडी घातलेली आहे. अर्धा चमचा घातली धना पावडर आणि आता पुन्हा याला जरासं आपण हलक्या हाताने परतून घेऊया. हे छान परतलं गेलं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. आता खिचडीला जेव्हा आपण पाणी घालतोय तेव्हा आपण नेहमी उकळतं पाणी घालायचं आहे, कारण आपले डाळ तांदूळ भाजले गेले त्यामुळे त्याचं त्यामुळे ते गरम झालेले, मसाले छान भाजले, त्यामुळे थंड पाणी बिलकुल घालायचं नाही, यामध्ये उकळतं पाणीच घालायचं आहे. पाणी मी तिप्पट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला आसट खिचडी आवडत असल्यास थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकतात, अजून फडफडीत आवडत असल्यास थोडंसं पाण्याचं प्रमाण कमीसुद्धा करू शकतात. तांदूळानुसार सुद्धा तांदूळ पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. ता मी इथे तिप्पट पाण्याचं प्रमाण घातलं आहे, त्यामध्ये घालून घेतलं आहे मीठ, त्याचबरोबर घालून घेतलं आहे गूळ. गूळ घातल्यामुळे ना खिचडीची चव वाढते, पण खिचडी गोड होत नाही. त्यानंतर घरगुती एक चमचा काळा मसाला घालायचा, तो नक्की घालायचा, त्यामुळे काय होते याची चव छान होते. वाफ गेली की कुकर उघडला आहे. खिचडी बघा कशी मस्त तयार झाली ही खिचडी. वरतून छानपैकी तूप, कोथिंबीर, आवडत असल्यास खोबरं, भाजलेला पापड, लोणचं, इथे मी पुदिन्याची चटणी केली ती घात ती वाढलेली आहे. तर असा हा मस्त खिचडी करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.